नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
चंदगड नगरपंचायतीसाठी 17 प्रभागमध्ये 60 उमेदवार रिंगणात. प्रभाग क्रमांक 9, 11, 12, 13, 16 मध्ये दुरंगी तर बाकी प्रभागात तिरंगी चौरंगीची. चंदगड नगरपंचायतच्या पंचवार्षिक निवडणुकीत अर्ज माघारीच्या नंतर एकूण 17 प्रभागपैकी एकूण 5 प्रभागात दुरंगी तर बाकी प्रभागात तिरंगी चौरंगीची लढतीचे चित्र स्पष्ट झालं आहे. प्रामुख्याने महाविकास आघाडीच्या स्थानिक राजर्षी शाहू विकास आघाडी आणि भाजपमध्ये प्रमुख लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे. तर शिवसेना शिंदे गट, काही ठिकाणी उबाठा तसेच बहुतेक ठिकाणी पक्षाकडून पण आव्हान निर्माण केलं जात आहे. प्रभाग क्रमांक 9, 11, 12, 13, 16 या प्रभागमध्ये राजर्षी शाहू विकास आघाडी विरुद्ध भाजप अशी सरळ लढत होत आहे. थेट नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात असलेले उमेदवार पुढीलप्रमाणे: सुनील सुभाष कानेकर भाजप, श्रीकांत अर्जुन कांबळे बसपा, दयानंद सुधाकर कानेकर राजर्षी शाहू विकास आघाडी यांच्यात लढत होणार आहे. तर नगरसेवक निवडणूकच्या रिंगणात असलेले प्रभागवार उमेदवार पुढीलप्रमाणे. प्रभाग क्रमांक 1 जयश्री रामा जुवेकर, पूनम प्रदीप कडते, सुधा शांताराम गुरबे, नंदुताई शिवाजी कार्वेकर. प्रभाग क्रमांक 2 तेजस मारुती गावडे, विक्रम कल्लाप्पा मुतकेकर, सुधीर रामचंद्र पिळणकर, महमद सोहेल रफिक मुल्ला, महादेव नागोजी वांद्रे. प्रभाग क्रमांक 3 अबुजर अब्दुल रहीम मदार, आनंद मारुती हळदणकर, फिरोज रशीद मुल्ला. प्रभाग क्रमांक 4 आयेशा समीर नायकवाडी, वहिदा शकील नेसरीकर, रिजवाना सल्लाउद्दीन नायकवाडी, आसिया अत्ताउल्ला दरवाजावर. प्रभाग क्रमांक 5 शकील कासिम नाईक, अब्दुल सत्तार महमद साब नाईक, सिकंदर मुस्तफा नाईक, गुलजार महमदसो नाईक, अहमद अली इस्माईल नाईक. प्रभाग क्रमांक 6 तजमुल सलीम फनीबंद, झाकीर हुसेन नाईक, नावीद अब्दुल मजीद अत्तार, आसिफ हरीश नाईक, शानूर अहमद अली पाचापुरी. प्रभाग क्रमांक 7 श्रीकांत अर्जुन कांबळे, सदानंद अशोक कांबळे, प्रमोद विनायक कांबळे. प्रभाग क्रमांक 8 वैष्णवी सुनील सुतार, आरती विठ्ठल गोंधळी, जयश्री संतोष वनकुंद्रे. प्रभाग क्रमांक 9 शीतल अनिल कट्टी, सुनीता नारायण चौकुळकर. प्रभाग क्रमांक 10 माधवी उमेश शेलार, प्रियंका सतीश परीट, सरिता संतोष हळदणकर, सुनीता सुनील हळवणकर.
प्रभाग क्रमांक 11 सचिन निंगप्पा नेसरीकर, सुभाष गोविंद गावडे. प्रभाग क्रमांक 12 अस्मा आसिफ बेपारी, सानिया जुबेर आगा. प्रभाग क्रमांक 13 सुचिता संतोष कुंभार, इंदू संजय कुंभार. प्रभाग क्रमांक 14 गायत्री गुरुनाथ बल्लाळ, स्नेहा महेश एडवे, प्रेरणा मनोज हळदणकर. प्रभाग क्रमांक 15 संदीप गोपाळ कोकरेकर, यशवंत धोंडीबा डेळेकर, प्रसाद गणपती वाडकर, अजिंक्य अरुण पिळणकर, ओमकार रामचंद्र बांदेकर. प्रभाग क्रमांक 16 एकता श्रीधर दड्डीकर, शीतल रामनाथ गुळामकर. प्रभाग क्रमांक 17 सचिन सुभाष सातवणेकर, गणेश रामचंद्र मुळीक, संतोष गणपती हजगुळकर असे प्रभाग क्रमांक 17मधून एकूण 60 उमेदवार रिंगणात आहेत. या निवडणुकीत भाजपचा राज्य पातळीवरील मित्र पक्ष म्हणून सत्तेत असलेल्या शिवसेना शिंदे गटाकडून बहुतेक ठिकाणी उमेदवार उभे राहत असल्याने एक प्रकारे चंदगडच्या राजर्षी शाहू विकास आघाडीला कडवे आव्हान होऊ शकते. कारण निवडणूक निकालानंतर संपूर्ण राज्यात महायुतीसाठी अनुकूल ठरू शकते. त्यामुळे चंदगड हा अपवाद राहू शकणार नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीच्या राजर्षी शाहू विकासला नवीन नगरपरिषद अस्तित्वात आल्यानंतर पहिल्या या 5 वर्षातील कामांचा लेखाजोखा यश संपादन करण्यासाठी फार महत्त्वाचं ठरणार आहे. कारण पहिल्या या 5 वर्षातील शहरात करण्यात आलेल्या विविध कामांच्या जोरावरचा पुरावा मदतीचा ठरणार आहे. तर चंदगड नगरपंचायतीसाठी सत्तेचे स्वप्न बघणाऱ्या भाजपला चंदगड शहरासाठीचे स्वप्न दाखवण्याची रूपरेषा पुढे आणावी लागेल. चंदगड शहराचा खऱ्या अर्थाने कायापालट करण्याची सुरुवात चंदगड विधानसभाचे दिवंगत नेते तत्कालीन आमदार तथा सभापती बाबासाहेब कुपेकर यांच्या माध्यमातून झाली होती. तेथूनच चंदगडचे रुपडे बदलण्यास सुरुवात झाली. पुढील काळात चंदगडला नगरपंचायत झाली पाहिजे यासाठी चंदगड शहरातील काही नागरिकांनी पण केला अनवाणी राहणे, उपोषण, आंदोलनचे शस्त्र उगारण्यात आलं. महाविकास आघाडी सत्तेवर आल्यानंतर चंदगड शहराला नगरपरिषदचा दर्जा प्राप्त झाला. ज्या भौतिक सुविधा हव्या होत्या त्याचा पाठपुरावा करून त्या पदरात पाडून घेण्यात आल्या. तत्कालीन महाविकास आघाडी व अलीकडील विधानसभा निवडणुकीच्यापर्यंत तत्कालीन मंत्री अजित पवार, आमदार राजेश पाटील, तत्कालीन खासदार मंडलिक यांचे चांगले योगदान लाभलं होतं. या पार्श्वभूमीवर पाहता चंदगड शहराला महाविकास आघाडीच्या बाबतीत सकारात्मकता आहे. तर भाजपकडून या निवडणुकीत आपल्याकडून भविष्यातील आशादायक चित्र निर्माण करावं लागणार आहे. आता रिंगणात असलेल्या उमेदवारांना प्रचारासाठी आठवड्यामध्ये जीवाचं रान करावं लागणार आहे. या तिरंगी लढतीत मतदार कोणाला झुकते माप देईल हे निकालात कळेल.
गजानन गुरव उपजिल्हाधिकारी कोल्हापूर यांचा गडहिंग्लज तालुका गुरव समाजाकडून शाल, श्रीफळ व गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी धनाजी गुरव अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा, सहदेव गुरव कार्याध्यक्ष कोल्हापूर जिल्हा, अनिल गुरव गडहिंग्लज तालुका अध्यक्ष, सातलिंग गुरव कार्याध्यक्ष गडहिंग्लज तालुका, निजगुनी स्वामी, अजित गुरव, विक्रांत गुरव, रमेश गुरव, गुरुप्रसाद गुरव, प्रकाश गुरव, गजानन गुरव, बाळासाहेब गुरव, कुमार गुरव, बचाराम निळकंठ गुरव, आदित्य गुरव व विलास निकम. गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीच्या आज उमेदवारी माघारीच्या अंतिम दिवशी 26 नगरसेवक पदाच्या उमेदवारीची तर 7 थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी आपला अर्ज माघारी घेतला आहे. माघार घेतलेले उमेदवार याप्रमाणे: दिलीप माने, अरमान शमजी, बाळासाहेब वडर, अमृता खानगावे, उत्तमकुमार देसाई, मेघा शेटगे, संग्राम आसबे, सविता ताशीलदार, प्रेमा विटेकरी, बीना कुराडे, वसुधा मांडेकर, जबीन जमादार, शशिकांत कोड, अशोक शिंदे, शेलाप्पा साखरे, रवींद्र पाटील, राजेंद्र ताराळे, पृथ्वीराज ताराळे, अनिता राऊळ, काशीनाथ गडकरी, सुनील शिंत्रे, पूनम म्हेत्री यांनी 2 वार्डातून माघार घेतली आहे. तर थेट नगराध्यक्ष पदाच्या शर्तीमधून व्यंकटेश बिलावर, अजित विटेकरी, रामदास कुराडे, पूनम म्हेत्री, दशरथ कांबळे, संदीप कुराडे व मोहन बारामती या 7 उमेदवारांनी माघार घेतल्यानंतर अध्यक्षपदाच्या निवडणुकीत 6 जण रिंगणात शिल्लक राहिले आहेत. काही उमेदवारांनी आपल्या प्रचारास धुमधडाक्यात पहिल्यापासून सुरुवात केली आहे. घरोघरी जाऊन आपल्या उमेदवारांचे महत्त्व मतदार राजाला सांगून त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न जोरकस सुरू आहे. जेवणावळही प्रारंभ झाला आहे. उमेदवारांना चिन्ह वाटप झाल्यानंतर प्रचार करण्यास वेग येणार आहे. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब स्वच्छता अभियान सत्र 3 सर्वेक्षण कमिटीकडून चंदगड आगाराचे परीक्षण. चंदगड ST आगाराचे हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियानाअंतर्गत तिसऱ्या सत्रातील सर्वेक्षण नुकताच शुक्रवारी 21 नोव्हेंबर रोजी करण्यात आलं. या सर्वेक्षण कमिटीकडून आगाराच्या परिसराचं प्रामुख्याने सर्वेक्षण करण्यात आलं. परिसरातील साफसफाई, पाणी व्यवस्थापन, शौचालय, दिवाबत्ती, वेळापत्रक, दर्शनीय ठिकाणी असलेले घड्याळ, वाहतूक सूचना फलक, कर्मचारी गणवेश, आगारातील विश्रांतीगृह अंतर्गत साफसफाई व नीटनेटकेपणा, पंखे, विद्युत प्रकाश इत्यादीबाबत बारकाईने पाहणी करून परीक्षणानंतर परीक्षक कमिटीकडून जाग्यावरच कागदोपत्री गुणदान करून सीलबंद करण्यात आलं. या झालेल्या परीक्षण कमिटीमध्ये विकास मोरे, दत्ताजी मोरे, DBC लाईव्हचे संपादक अनिल धुपदाळे यांचा समावेश होता. आगार प्रमुख सतीश पाटील व संपादक अनिल धुपदाळे यांच्या हस्ते विकास मोरे व दत्ताजीराव मोरे यांचं स्वागत करण्यात आलं. आभार बाळू चौकुरकर यांनी मानले. यावेळी विनायक बेडगे तसेच अन्य कर्मचारी उपस्थित होते. आगार स्वच्छता अभियान अंतर्गत तपासणी व परीक्षणानंतर कमिटी आजरा आगाराच्या परीक्षणकरिता रवाना झाली.
सिंधुदुर्ग स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडाकेबाज कारवाई. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार वेंगुर्ला पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोवा बनावटीची दारू रिक्षातून घेऊन जात असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली आहे. 21 नोव्हेंबर 2025 रोजी 10:45 वाजता तुळस येथील सावंतवाडी वेंगुर्ला मार्गावर रिक्षामधून गोवा बनावटीची दारू नेत असताना आरोपी संतोष मेघश्याम नाईक, वय 56 वर्ष, राहणार तुळस, तालुका वेंगुर्ला, मेलविन फर्नांडिस, राहणार पेडणे, गोवा यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 अ ई 81, 83 अन्वये वेंगुर्ला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेला माल 1,50,000 रुपये किमतीची रिक्षा व 63,360 रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू एकूण 2,13,360 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई मोहन दहीकर, पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग, माननीय कुमारी नयोमी साटम, अप्पर पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हनुमंत भोसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, पोलीस अंमलदार अमर कांडर यांनी सदरची कारवाई केली. DBC live न्यूजकरिता उमेश शेट्टे, कोकण प्रतिनिधी.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.